राज्यातील लाखो भगिनींसाठी आज एक अत्यंत महत्त्वाची आणि दोन टोकाची बातमी आहे. एकीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा रखडलेला हप्ता आजपासून थेट बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात होतीये. ही निश्चितच एक आनंदाची बातमी आहे. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात. पण थांबा, दुसरीकडे एक मोठी अपडेट अशी आहे की आता काही महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे. याची अंमलबजावणी देखील सुरू झाली असून याबाबत खुद्द महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्वाची माहिती दिली आहे. नेमक्या कोणत्या महिला अपात्र ठरणार आणि का, आणि ज्या पात्र आहेत त्यांना हप्ता कसा मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊयात. राज्यातील लाखो महिला ज्या योजनेच्या आतुरतेनं वाट पाहत होत्या त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत ही मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. या योजनेतील पात्र महिलांच्या बँक खात्यात मे महिन्याचा रखडलेला हप्ता अखेर जमा व्हायला सुरुवात होतीये. ही योजना महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचं पाऊल असून यातून पात्र महिलांना दरमहा ठराविक रक्कम दिली जाते. मे महिन्याचा हप्ता लांबल्यानं अनेक महिला चिंताग्रस्त होत्या, पण आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे. शासनाकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार या योजनेचा मे महिन्याचा प्रलंबित हप्ता आज 5 जून 2025 पासून पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केला जातोय. या अंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. याआधी अशी जोरदार चर्चा होती की जूनमधील वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं सरकार मे आणि जून या दोन्ही हप्त्याचा एकदम म्हणजेच 3000 रुपये प्रति लाभार्थी देऊ शकते. मात्र सध्या आलेल्या माहितीनुसार फक्त मे महिन्याचाच प्रलंबित हप्ता दिला जात असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे ज्या महिला भगिनी 2 महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची अपेक्षा करत होत्या त्यांना सध्या मे महिन्याच्या हप्त्यावर समाधान मानावं लागणार आहे. राज्य सरकारनं या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आधीच सुमारे 2900 कोटी रुपये इतका निधी मंजूर केला होता. तसेच आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय विभागानंही यासाठी निधी दिलाय. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता दिल्यानंतरही जून महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी पुरेसा निधी शासनाकडे शिल्लक राहील अशी माहिती आहे. त्यामुळे जून महिन्याचा हप्ताही लवकरच आणि वेळेवर मिळेल अशी अपेक्षा आहे. जूनच्या हप्त्याबद्दलची अधिकृत घोषणा आणि वितरणाची तारीख सरकारकडून लवकरच जाहीर केली जाईल. या योजनेत एक विशेष अट घालण्यात आली आहे, जी महिला अनेक लाभार्थ्यांसाठी महत्वाची आहे. या महिला भगिनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही कृषी योजनांच्या लाभार्थी आहेत. त्यांना माझी लाडकी बहीण योजनेतून 1500 रुपयांऐवजी केवळ 500 रुपये इतकंच मानधन त्यांच्या खात्यात जमा केलं जाईल. सर्व इतर पात्र महिलांना मात्र 1500 रुपयांचा पूर्ण हप्ता मिळेल. त्यामुळे जर तुम्ही या दोन्ही योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून किती कमी रक्कम मिळेल हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ज्याबद्दल मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे, या योजनेचा लाभ फक्त गरजू आणि खऱ्या अर्थानं पात्र महिलांनाच मिळावा यासाठी सरकार आता अधिक कठोर पावलं उचलत आहे. काही प्रकरणांमध्ये असं निदर्शनास आलंय की सरकारी नोकरीत असलेले किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न योजनेच्या निकषापेक्षा जास्त आहे अशा काही पात्र व्यक्तींनी योजनेचा लाभ घेतलाय. अशा अपात्र लाभार्थ्यांना शोधून त्यांना योजनेतून वगळण्याची विशेष मोहीम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. ही तपासणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर केवळ खऱ्या अर्थानं पात्र असलेल्या महिलांनाच या योजनेचा लाभ निरंतर मिळत राहील याची काळजी घेतली जाते.
त्यामुळे जर कोणी निकषात बसत नसतानाही लाभ घेत असेल तर अशा व्यक्तीवर कठोर कारवाई होऊन त्यांना या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. थोडक्यात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जरी मिळत असला तरी अपात्र महिलांसाठी मात्र ही धोक्याची घंटा आहे. शासनाच्या या छाननीमुळे योजनेची पारदर्शकता वाढेल आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. आणि आपण दररोज अशाच महत्त्वाच्या योजनांची आणि ताज्या अपडेट्सची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हालाही अशाच योजनांची माहिती आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी मिळवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.